नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकरी संबंधीच्या महत्त्वाच्या बातम्या, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी हप्ता याबद्दलच्या महत्त्वाच्या बातम्या, आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया सविस्तर. अपडेट 50 झटपट शेतकऱ्यांसंबंधीच्या बातम्या. वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा अधिक असल्यास शिधापत्रिका होणार रद्द. महाराष्ट्र सरकारचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय अखेर जारी, GR आला. राज्यात 30 जणांना उष्माघात, सर्वाधिक बुलढाणा, परभणी, गडचिरोली जिल्ह्यामध्ये रुग्ण. महाराष्ट्राच्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील तापमान वाढले. गहू हरभरा काढणीला आला आणि अवकाळीने दणका दिला. भाजीपाला तसेच फळ पिकांनाही बसला फटका. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना मिळणार मदत. पाणंद रस्ते, घरकुल, विहीर, शेततळी, पाझर तलावासाठी मोफत गौण खनिज. शेतकऱ्यांना गाळ, माती, मुरुम, दगड रॉयल्टी फ्री मिळणार. महसूल विभागाचा शासन निर्णय अखेर जारी, सरकारचं मोठं पाऊल. कर्जमाफीची आश्वासन न पाळून सरकारने केला शेतकऱ्यांचा विश्वासघात. शेतकरी आत्महत्या रोखणार का याकडे लक्ष, परंतु सरकार कर्जमाफी देण्यास अनुकूल नसल्याची सरकारची देखील महत्त्वाची माहिती. साखर उत्पादनामध्ये 54 लाख मेट्रिक टनाची घट. देशात उत्तर प्रदेश तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर विभाग उत्पादनामध्ये आघाडीवरती, महाराष्ट्र द्वितीय क्रमांकावर असल्याची माहिती. पिकांच्या कर्ज मर्यादेत 20% अधिक वाढ. शेतकऱ्यांना बी बियाणे, खते खरेदीसाठी होईल लाभ, त्यामुळे शेतकऱ्यांना कमी किमतीत मिळेल बियाणे. व आता उत्पादक वितरकांवरती होणार कारवाई. प्रतिबंधित प्लास्टिक प्रकरण आलं महागात पडलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अखेर निर्णय अखेर झाला जारी. कापसाला हमीभावही मिळत नसताना SDPS लागवड कशाकरिता? लागवड क्षेत्र वाढवण्यास हेक्टरी 92,000च्या कर्जाचे गाजर. शेतकऱ्यांना मिळणार कर्ज, परंतु सरकार मात्र स्थिरच राहण्याची शक्यता. नांदेडजवळ ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 7 महिला मजूर ठार, 3 गंभीर जखमी. मृत जखमी हिंगोली जिल्ह्यातील रहिवासी. चालक हा अल्पवयीन असल्याची धक्कादायक माहिती आली समोर. कापूस बियाणे दरात वाढ, बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी. कापूस बियाणे दरवाढ होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे.
16 जूनपासून महाराष्ट्रात मान्सून सक्रिय, परंतु 7 जूनलाच महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता. पण 7 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार मान्सून, हवामान विभागाची माहिती. गणेश गोशाळांच्या बँक खात्यामध्ये 25 कोटी रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनुदानाचे झाले ऑनलाईन वितरण. त्यामुळे शेतकऱ्यांना होणार याचा खूप मोठा फायदा. बेदाणा दर 50 रुपयांनी वाढले. 15 दिवसात दरात मोठी सुधारणा. हंगाम जवळपास संपल्यास माहिती. शेतकऱ्यांना यावर्षी बेदाण्याला मिळणार विक्रमी भाव, त्यामुळे शेतकरी आनंदित असल्याची अपडेट. काजू बी दरात किंचित घसरण, आवक वाढली. प्रतवारीनुसार प्रति किलो 155 ते 170 रुपयापर्यंत भाव यावर्षीच मिळाला. सिंधुदुर्ग तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काजूला विक्रमी भाव. 2,250 कोटींचा पीक विमा होणार वितरित. कंपन्यांना हिश्शापोटी 2852 कोटी देण्यास सरकारची मंजुरी. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार हेक्टरी 25,000 रुपये. 1 रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार, कृषी मंत्र्यांची घोषणा. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा त्यांच्या खात्यावरती मिळेल. पोखराच्या धर्तीवरती राज्याची योजना, मिलेट बोर्डाची स्थापना करणार, कृषी मंत्र्यांची महत्त्वपूर्ण घोषणा. तर शेतकरी बंधूंनो, गेल्या 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होईल असे सरकारने म्हटले होते. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे तो जमा झाला नाही, परंतु सोमवारपासून हा पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होईल अशी सरकारने महत्त्वाची अपडेट दिली आहे. धन्यवाद.